चंद्रपुरात शेण खाणाऱ्यांवर कारवाई होणार, संजय राऊतांची माहिती. संदीप देशपांडेंना म्हणाले, वीस टक्के कमिशन होतं का? काही दिवसांपासून चर्चेच्या केंद्रस्थानी असलेल्या चंद्रपूर महानगरपालिकेत ठाकरे गटाने अचानक पाठिंबा दिल्यामुळे भाजपने सत्ता स्थापन करत आपला महापौर बसवला. त्यामुळे चंद्रपूर महा महानगरपालिकेत सर्वाधिक नगरसेवक निवडून आलेल्या काँग्रेस पक्षाला मोठा धक्का बसलाय. भाजपाच्या संगीता खांडेकर या चंद्रपूरच्या महापौर झालेल्या आहेत, तर ठाकरे गटाचे प्रशांत दानव हे चंद्रपूर महानगरपालिकेचे उपमहापौर झालेले आहे. शिवसेना ठाकरे गटाने भाजपाला पाठिंबा दिल्याने राज्याच्या राजकारणात एकच खळबळ उडाली. आता शिवसेना ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी चंद्रपूरमधील राजकारणावर प्रतिक्रिया दिली आहे. चंद्रपूरमध्ये ज्यांनी शेण खाल्लं त्यांच्यावर कारवाई होईल. चंद्रपूरमध्ये जे आमच्या पक्षाने स्थानिक पातळीवर निर्णय घेतला ती आमची भूमिका नाही, आम्ही त्याचं समर्थन करत नाही. स्थानिक नेत्यांनी त्यांच्या स्वार्थासाठी काही निर्णय घेतले असतील तर त्यांच्यावर कारवाई होईल, असंही संजय राऊतांनी म्हटले. चंद्रपूरच्या घटनेचं पक्षातून कुणीही समर्थन केलेलं नाही. भारतीय जनता पक्षाबरोबर सत्तेसाठी जाण्याची पक्षाची भूमिका नाही. मुंबईच्या महापौर संदर्भात भूमिका घेतली, जाहीरपणे घेतली, पण चंद्रपूरमध्ये काही भूमिका घेतली असेल तर पक्ष त्याची दखल घेईल, असं संजय राऊत यांनी म्हटलेलं आहे. तसेच परभणी महापालिकेत काँग्रेसने आम्हाला पाठिंबा दिल्याने आभार मानतो, असंही संजय राऊत यांनी म्हटलेलं आहे.
पन्नास खोक्याचे पुरावे कोण मागताय? ठीक आहे, सोडून द्या. सन्मान्य rajthackeray आणि मी नेहमी एकमेकांना भेटत असतो. विचारांचं आदानप्रदान युतीमध्ये, आघाडीमध्ये करावं लागतं, भविष्याचा वेध घ्यावा लागतो. विषय चंद्रपूरचा जो वारंवार चर्चेला जातोय, चंद्रपूरच्या संदर्भात मी वारंवार स्पष्ट केलेलं आहे की चंद्रपूरला जे घडलंय त्याच्यामध्ये उद्धव ठाकरे साहेबांची भूमिका नाही, अजिबात भूमिका नाही. कारण भारतीय जनता पक्षाबरोबर कशा करता जावं आम्ही, ज्या पक्षाने आमचा पक्ष फोडला, चिन्ह चोरलं, महाराष्ट्रामध्ये अराजक निर्माण केलं, अशा लोकांबरोबर पक्ष म्हणून कोणती भूमिका त्यांच्यासोबत जाण्याची उद्धव ठाकरे यांनी कधीच घेतली नाही आणि घेणार नाहीत. चंद्रपूरच्या लोकांनी हा उद्योग केलेला आहे, त्याचं समर्थन आमच्या पक्षामध्ये कोणीही केलेलं नाही. मी इतकं सांगेन, वेट अँड वॉच, थोडं थांबा.
थोडं थांबा, अजून काही महाराष्ट्रातल्या काही, आता काल परभणीची निवडणूक झाली, अजून काही गोष्टी व्हायच्या आहेत, पण पक्षामध्ये या निर्णयाबद्दल कोणीही चंद्रपूरच्या या घडामोडींचं समर्थन करणार नाही, केलं नाही.
नाही नाही राऊत साहेब, तेच आहे तुम्ही म्हणताय.
होईल ना, होईल ना, होईल ना, होईल की, होईल की ज्यांनी शेण खाल्लेलं आहे अशा प्रकारचं, बरं का, त्यांना जाब नक्की विचारला जाईल, नक्कीच.
राऊत साहेब, नाही राऊत साहेब, तुम्ही म्हणता आहात की समर्थन केलेलं नाही, पण विरोध केला आहे असंही कुठे दिसत नाही.
मी करतोय ना, मी करतोय ना.
तुम्ही करता आहात बरोबर आहे, पण तुम्ही म्हणतात की उद्धव ठाकरेंची भूमिका आहे की कुठल्याही परिस्थितीत समर्थन देणार नाही.
भाजप
आज चार दिवस झाले.
भारतीय जनता पक्षाबरोबर जाण्याची भूमिका ही शिवसेनेची नाही. कोणी काही म्हणू द्या, कोणी काही म्हणू द्या, हे मी जबाबदारीनं सांगतो.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.